पतीच्या संशयामुळे त्रस्त असलेल्या डॉक्टर महिलेनं शनिवारी गळफास घेऊन आत्महत्या. या घटनेची नोंद सिडको पोलिसांनी घेतली आहे. आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव प्रतीक्षा प्रीतम गवारे उर्फ प्रतीक्षा प्रकाश भुसारे असं आहे आणि ती टेलिकॉम हाऊसिंग सोसायटी, बजरंग चौक येथे राहणारी.
प्राप्त माहितीनुसार प्रतीक्षा आणि प्रीतम यांचं लग्न 6 महिन्यापूर्वी झालं होतं. पण प्रीतम नेहमीच प्रत्यक्षात हुंडा आणि फर्निचरवरून त्रास देत होता. तसेच तिच्यावर संशय देखील घेत होता. त्यामुळे त्यांच्या संबंधात सतत वाद चालू होता. प्रतीक्षा वडिलांसोबत राहत होती, तर प्रीतम रामनगर येथे राहत होता. दोघेही बजरंग चौक येथील टेलिकॉम हाऊसिंग सोसायटीत 1 ऑगस्टपासून एक रेटचा प्लॉट घेऊन एकत्र राहत होते. प्रतीक्षाला MGM रुग्णालयात नोकरी मिळाली होती आणि ती 1 सप्टेंबरपासून जॉईन होणार होती. सध्या तिचं ट्रेनिंग देखील सुरू होतं. प्रीतम रामनगर येथून त्यांच्या फ्लॅटवर आला. प्रतीक्षा MGMमध्ये होती. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास प्रीतमने प्रतीक्षाला फ्लॅटवर बोलावलं, पण ती परतलीच नाही. या परिस्थितीत प्रतीक्षा गळफास घेऊन आत्महत्या केली आणि सिडको पोलिसांनी या प्रकरणी तपास आता सुरू केला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.